गुड मॉर्निंग दोस्त मंडळी, कसं काय? माझ्याकडे तर डाएट आणि जिम शिवाय काहीच नाही चाललंय. मग उठून आलो डायरेक्ट किचनमध्ये, गरम पाणी केलं आणि गरम पाणी तर फुगत फुगत प्यावं लागतं, नाही तर बाजाबाजी होती. मग सगळं आवरलं, मग शिवरायांचं दर्शन घेतलं आणि घेतलं मी मॉर्निंगचं मील बनवायला. तर मॉर्निंगचं मील बनवलं, ते घेतलं. आणि आमच्या आईला काय बोलायचं आता, जरा कुठे ऊन पडलं नाही की घेतली लगेच धुवाधुवी करायला आणि मला पण कामाला लावलं. काय या आई लोकांना शांत कधी बसवतच नाही, रोज काही ना काहीतरी चालूच असतं. आता काय बोलायचंय. मग आपलं तिचं काम केलं आणि घेतलं मी माझं काम करायला. मग माझं काम कंप्लीट केलं आणि मग जिमला जायचं होतं. मग कॉफी बनवायला घेतली. तर आज लेग्स ट्रेन करायचे होते. मग बोललो जरा लेग्सची चेकिंग करावी, कारण लेग्स डे तर आपला बेस्ट डे आहे ना. तर आहेत आहेत ठीक आहेत, ट्रेन करायला रेडी आहेत एकदम. मग कॉफी घेतली. तर आज सनसेट खूप दिवसातून पाहायला भेटला होता, म्हणलं जरा कॅप्चर किया जाय. मग निघालो मी ट्रेन करायला. तर जिममध्ये आलो आणि मारुतीरायाचं दर्शन घेतलं. तर आज लेग्स आणि शोल्डर ट्रेन करायचा होता. मग वॉर्मअप केला. आणि दोस्तांनो, लेग्स ट्रेन करायच्या आधीची लेग्सची कंडिशन बघा आणि लेग्स ट्रेन केल्याच्या नंतरचा पंप कसला खतरनाक येतो ना लेग्सला, ते पण मी तुम्हाला दाखवतो. मग केली डायरेक्ट लेग्स ट्रेन करायला सुरुवात. तर लेग्सचे घेतले चार व्हेरिएशन्स आणि ट्रेन करून झाल्यानंतरची लेग्सची कंडिशन बघा. एवढा खतरनाक पंप येतो ना, आणि पंप कसा आलाय ते मला नक्की सांगा दोस्तांनो कमेंट करून. मग बोललो बास झालं पंपिंग, नाही ते लेग फाडशील बिडशील. मग घेतला मी डायरेक्ट शोल्डर ट्रेन करायला. तर शोल्डरचे घेतले चार व्हेरिएशन्स आणि आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट आणि मग आलो घरी. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.